आजच्या व्हिडिओमध्ये आपण चवळीच्या शेंगांची भाजी बनवणार आहोत, तेही जास्त मसाले न वापरता आणि खूप सोप्या पद्धतीने आणि खूप साध्या पद्धतीने बनवणार आहोत आपण ही चवळीच्या शेंगांची भाजी. तर भाजी बनवण्यासाठी मी इथे चवळीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. मी ह्या अर्धा किलो शेंगा घेतलेल्या आहेत आणि यांना छान असं खोडून घेतलेलं आहे. खोडून घेतलेलं आहे म्हणजे मी कापून नाही घेतलेली, तर हाताने तोडून घेतलेले आहेत. आता आपण या शेंगांना छान असं स्वच्छ धुवून घेऊया. धुतल्यानंतर आपल्याला हे एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे. आता आपण इकडे भाजीला फोडणी घालूया. तर भाजीला फोडणी घालण्यासाठी मी ते तेल गरम व्हायला ठेवलेली आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडं जिरा, थोडं मोहरी टाकून घ्यायची आहे. या जिरा मोहरींना छान असं तडतडू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला लसूण टाकायचा आहे. मी हा लसूण जिरा टाकून ठेचून घेतलेली होती. आता आपल्याला हा लसूण इथे टाकून घ्यायचा आहे. लसूण टाकल्यानंतर आता आपल्याला इथे कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि शिजू द्यायचे आहेत. कांदे शिजल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये टमाटर टाकायचे आहे. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि टमाटर शिजू द्यायचे आहेत. टमाटर शिजल्यानंतर आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकूया. सुके मसाल्यामध्ये मी घेतलेली आहे लाल मिर्च पावडर. लाल मिर्च पावडर मी इथे एक चमच आणि थोडंसं म्हणजे दीड चमच टाकलेली आहे. थोडी हळदी पावडर टाकलेली आहे, त्याचबरोबर एक चम्मच मीठ टाकलेली आहे. मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. आता यांना छान असं परतून घेऊया. मिरची पावडर, हळदी पावडर आणि मीठ याशिवाय आपण कोणतेच मसाले इथे टाकलेले नाही आहेत. आता आपण याच्यामध्ये ह्या शेंगा टाकून घेऊया. बघू शकता शेंगामधलं मी पाणी काढून घेतलेली होती आणि छान स्वच्छ धुवून घेतलेली होती. आता आपल्याला ह्या शेंगा टाकल्यानंतर या शेंगांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपण मिरची पावडर, टमाटर, कांद्यामध्ये ह्या शेंगा छान असे मिक्स झाले पाहिजे, असे परतून घ्यायचे आहे. छान छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला स्लो गॅसवरती, एकदम स्लो गॅसवरती झाकून ठेवायचं आहे वीस मिनिटासाठी. आणि जे मी वीस मिनटं झाकून ठेवायचे म्हटली त्या वीस मिनिटामध्ये आपल्याला अधूनमधून एक दोनदा असं खोलून बघायचं आहे आणि यांना छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून हे जळणार नाही. कारण आपण इथे पाण्याचा वापर अजिबात नाही केलेला आहे, पाणी अजिबात टाकलेलं नाही आहे, म्हणून हे असं खोलून बघायचं आहे. आता वीस मिनिटानंतर बघू शकता आपल्या शेंगा छान असे शिजलेले आहेत. बघू शकता ह्या चवळीच्या शेंगा छान शिजलेल्या आहेत, यांना छान असं परतून घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये थोडा कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर बघू शकता आपली चवळीच्या शेंगाची भाजी रेडी झालेली आहे. खूपच सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, इतर कोणतेही मसाले याच्यामध्ये वापरले नाही आहेत, तरी पण ही भाजी खूपच भारी लागतो, खूपच झणझणीत अशी ही भाजी बनते, खूपच चविष्ट लागते ही भाजी. बघू शकता आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत आणि काय भारी लुक आलेला आहे या भाजीला, खूपच tasty लागतो ही भाजी. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.